ठिकाणी आपण सुरुवात करतोय आजच्या सेशनला. आजचं सेशन I B P S पॅटर्नवर आधारित असणार आहे. पहिला मुद्दा, सॉरी पीडीएफ बरोबर ओपन झाली का एकदा बघू द्या मला. ओके, बॅनर वेगळं लागलं. मुद्रांक आणि नोंदणी, नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग. ओके, चलो, आवाज येतोय व्यवस्थित? काल थोडासा आवाजामध्ये जरा खरखर होती, मला वाटतं माईक आपण थोडासा चेंज केला. आवाज व्यवस्थित येत असेल तर मला सांगा. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे आपल्याला. मला वाटतं चाळीस प्रश्न चाळीस प्रश्न बघायचे आज. तुम्हाला परीक्षेला पंचवीस येणार आहे. ओके, आपण चाळीसचा सराव करतोय. I B P S pattern नुसार या ठिकाणी ही टेस्ट बनवली मी. आणि याच्या आधी एक मराठीवर मी घेतलं होतं लेक्चर, ते तुम्ही चांगलं केलं, व्हायरल केलं. जवळपास दहा पंधरा हजार विद्यार्थ्यांनी ते लेक्चर बघितलेलं आहे लाईव्ह मराठीचं. इथे मी थोडंसं शब्द संग्रहावर फोकस करतोय. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, म्हणी, वाक्प्रचार, शुद्ध शब्द, या सगळ्यावर कसे प्रश्न येऊ शकतात ते आज बघायचं. म्हणजे आधीचं लेक्चर व्याकरणावर होतं मुख्यत्वे, हे लेक्चर शब्द संग्रहावर असणार आहे. म्हणजे दोन्हीमध्ये वेगळा आहे. टेस्ट क्रमांक पाच आहे. मी याच्यानंतर इंग्लिशची एक बुद्धिमत्तेची स्वतंत्र टेस्ट घेतोय आणि पुढे घेत राहणार आहे. खालील शब्दाचा योग्य समानार्थी शब्द निवडा. चला, धैर्य, भीती, शूरता, राग, शंका. धैर्याचा समानार्थी शब्द. आणि पाचवाच ऑप्शन तुम्हाला I B P S pattern मध्ये तुम्ही जेव्हा नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचा पेपर देणार आहात, हा गट ड चा शिपाई पदाचा, तेव्हा तुम्हाला पाच ऑप्शन असणार आहे. हा, पण तुम्ही ते नांदेडचा पेपर द्याल ना, तो वैद्यकीय महाविद्यालयाचा, तिथे शहाऐंशी जागा आहे. आता इथे ज्या जागा आहे या दोनशे चौऱ्याऐंशी आहे नोंदणी मुद्रांक शुल्काच्या, तिकडे नांदेडच्या शहाऐंशी जागा आहे. तो पेपर टी सी एस घेणार आहे, तिथे चार ऑप्शन असतील. मात्र हा जो नोंदणी आणि मुद्रांक शुल्काचा पेपर आहे इथे पाच ऑप्शन असतील. धैर्य, धैर्याचा समानार्थी शब्द, धैर्य असणं म्हणजे शूरता असणे. बी नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे, चुकायचा विषय नाहीये. चला, हा आवाज येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. विष्णूजी, हर्षल, अश्विनी, सुधा, मनीषा, सागर, काजल, चारुलता, विशाल, प्रीती, आम्रपाली, पिंटूजी, चला जॉईन झाले. इतर मित्रांना आपले जॉईन करून घ्या, मला उत्तर पाहिजे. फार किचकट स्वरूपाचे प्रश्न नसणार आहे, कारण की गट ड चा पेपर आहे. थोडस त्या पद्धतीनेच मी हा पेपर बनवलेला आहे. विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे, उन्नतीचा विरुद्धार्थी शब्द बघा, प्रगती, वाढ, अधोगती, चढाई, समाधान. विरुद्धार्थी उन्नती होणे म्हणजे काय? प्रगती होणे. हा तर समानार्थी, वाढ होणे समानार्थी आहे, हे सुद्धा त्याच्यात म्हणजे कुठेतरी त्या दिशेने जात आहेत. पण उन्नतीचा विरुद्धार्थी शब्द अधोगती येतो. बघा, सी नंबरचं उत्तर.
सोपं सोपं आहे, बेसिक आहे एकदम. हम्म आउट ऑफ आले पाहिजे. चाळीस पैकी तुमचे किती बरोबर येतात मला शेवटी सांगायचं. चाळीस पैकी किती बरोबर येतात. स्वतःचं मूल्यांकन करायला शिका. ज्यांना वाटतं नाही लय सोपं आहे त्यांनी स्वतः माझे किती मॅक्झिमम आउट ऑफ येत आहेत का बघा. काहींचा थोडासा पुढचा अभ्यास असेल, इतर परीक्षा देत असतील, तलाठी असेल, टी आय टी असेल किंवा वनरक्षक असेल, वनसेवक असेल, त्यांनी हे सोडवा. स्नेहाचा समानार्थी शब्द बघा, द्वेष, प्रेम, राग, घृणा, जलद. आपण म्हणतो ना स्नेह संमेलन, एकत्र येतोय, प्रेम व्यक्त करतोय. काय होणार आहे? द्वेष नाहीचे, राग नाहीये, घृणा नाहीये, प्रेम, स्नेह, भोजन, प्रेमाचं भोजन असतं ते. तीन नंबरचा प्रश्न पुढे जातोय. नवीनाचा विरुद्धार्थी शब्द बघा, जुना, मोठा, खूप सुंदर, चमकदार. नवीन, new, old, old is gold म्हणतो आपण. नवीनचा विरुद्धार्थी शब्द जुना आहे. मराठी तुम्हाला हक्काचे मार्क देणारा विषय आहे, चुकवून चालणार नाही. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न, खोडकरचा समानार्थी शब्द बघा, खोडकर. शांत, हट्टी, प्रेमळ, चपळ, धैर्यवान. खोडकर म्हणजे काय? खोड्या करणारा. खोड्या करणारा शांत राहील का? नाही. प्रेमळ नाही. चपळ, धैर्यवान, हट्टी. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. हा हट्टी असणार. खोडकर म्हणजे हट्टी आहे, जे नाही म्हटलं ते करतोय, हट्ट धरतोय चुकीच्या गोष्टीसाठी सुद्धा. खोडकरचा समानार्थी शब्द हट्टी येईल. पुढे जातोय. तपस्वीचा अर्थ काय बघा, तपस्वी थोडासा लक्ष देणारा, नृत्य करणारा, उपवास करणारा, साधना करणारा, शिकणारा, झोपणारा. आपण म्हणतो ना तप करतोय, ते एका साधूने बारा वर्ष तप केलं. काय केलं? सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तप केलंय म्हणजे साधना केली, एका विशिष्ट गोष्टीसाठी त्याने स्वतःला वाहून घेतलंय. पुढे श्रद्धा बघा, अविश्वास, भूक, आस्था, भीती, द्वेष. आपण म्हणतो ना श्रद्धा, सबुरी. साईबाबा, श्रद्धा आहे म्हणजे काय? एखाद्याबद्दल आमची आस्था आहे, एखाद्याबद्दल आमचा विश्वास आहे, अविश्वास नाही. आस्था असणे, श्रद्धा असणे, दोन्ही सेम आहे. तुम्हाला याच्या पुढचेही लेक्चर सगळे नोंदणी आणि मुद्रांक शुल्क जे पाहिजे असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू ठेवू शकतात. आपल्या अभ्यास कट्टाच्या ॲपलाही तुम्ही डाउनलोड करून घ्या. तुम्हाला प्लेलिस्ट सुद्धा मी बनवली आहे स्वतंत्रपणे. काल कोणीतरी म्हटलं होतं प्लेलिस्ट बनवा, ती सुद्धा बनवलेली आहे. तुम्ही तिथे जाऊनही सगळे लेक्चर बघण्याचा प्रयत्न करू शकतात. आणि ॲपवर तर तुम्हाला सगळंच भेटणार आहे. मग तुम्ही बॅच घेतली, तुम्हाला सगळे बेसिक लेक्चर भेटतील, त्याच्या नोट्स भेटतील, टेस्ट पेपर भेटतील. सत्य, खोटे, सुंदर, लवकर, मोठे, उंच. आठ नंबरचा प्रश्न बघा, सत्याचा विरुद्धार्थी उत्तर द्यावं लागेल. बघा, सत्य असत्य म्हणतो आम्ही त्याला, त्याला खोटे असंही म्हटलं जातं. असत्य किंवा खोटे म्हटलं जातं. द्वेषाचा समानार्थी शब्द बघा, द्वेष, प्रेम, राग, स्नेह, श्रद्धा, करुणा. द्वेष म्हणजे एखाद्याचा आम्ही तिरस्कार करतोय, एखाद्याबद्दल आपल्या मनामध्ये आकर्ष आहे, प्रेम नाहीये, स्नेह तर अजिबात नाहीये, करुणाही नाहीये, श्रद्धाही नाहीये, राहिला विषय राग. द्वेष म्हणजे राग. पुढे मुक्त, विरुद्धार्थी मुक्त होतो आपण. भारत पारतंत्र्यातून मुक्त झाला असं आपण म्हणतो, त्या बंधनातून मुक्त होणे, जोखडातून मुक्त होणे. मग विरुद्धार्थी काही बंद करणे, शूर, स्वच्छ, छोटा, मोठा, मुक्त करतायत आणि विरुद्धार्थी आहे बंद करतायत. फ्रीडम, फ्रीडमचा विरुद्धार्थी बघा, मुक्ताचा विरुद्धार्थी शब्द बंद आहे. पुढे जातो आळसचा समानार्थी शब्द बघा, आळस, मेहनत, गती, स्तुती, चपळता, धैर्य आदी समानार्थी विरुद्धार्थी घेतली. पुढे इतर टॉपिक येतील, पुढे इतर टॉपिक येतील. ओके, आळस, मेहनत तर येणार नाही, गती येणार नाही, चपळता येणार नाही, धैर्य येणार नाही. आळस म्हणजे सुस्ती येणार. बघा समानार्थी ना, सुस्ती येते, आळस येते. आता काही जणांना आळस आलाय, झोपले, चाल, आळस आहे, सुस्ती आली, त्याने चालणार नाही, तुम्हाला काम करावं लागेल, मेहनत घ्यावी लागेल, तर आणि तरच तुमचं भलं होणार आहे. साहसीचा विरुद्धार्थी शब्द बघा, साहसी, भित्रा, शांत, रागीट, प्रेमळ, साधा. साहस, धैर्यवान, लढणारा, लढवय्या, त्याला काय, त्याचा विरुद्धार्थी येणार आहे. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, काय येईल विरुद्धार्थी साहसीचा? बघा इंटरेस्टिंग प्रश्न आहे, महत्वाचा आहे, उत्तर देता आलं पाहिजे. साहसी म्हटलं की काय विरुद्धार्थी शब्द? सरळ भित्रा, घाबरणारा, पळपुटा, निर्भीड, समानार्थी. मित्रा, धैर्यवान, दुर्बल, रागीट, झपाटलेला, निर्भीड, कोणाला घाबरत नाहीये, कोणाची मिजास नाहीये समोर, धैर्य आहे त्याच्यामध्ये, काय धैर्यवान आहे. निर्भीड म्हणजेच धैर्यवान. गोड विरुद्धार्थी, कडवट, सुंदर, गंधहीन, चमकदार, थंड. आता गोड आहे, स्वीट आहे, स्वीटचा विरुद्धार्थी आपण काय म्हणतो? बिटर, कडू. कडूला आम्ही कडवट म्हणू शकतो ना, येस. गोडचा कडू, कडवट हा विरुद्धार्थी शब्द. पुढे विद्याचा समानार्थी शब्द. चला, आतापर्यंत एकही चुकलं नाही असे किती जण आहे? पंधरा बरोबर आले किमान, म्हणजे बरोबर यावेत असे हे प्रश्न होते. हा, हे काही अवघड नव्हते जास्त. हम्म विद्या, शौर्य, धन, ज्ञान, कला, व्यापार. विद्या म्हणजे काय? छडी लागे छम छम, विद्या येई घम घम असं म्हणायचे. विद्या म्हणजे ज्ञान, नॉलेज. ओके, विद्या, ज्ञान. पुढे ज्याला जन्म आणि मृत्यू नाही त्याला आम्ही काय म्हणतोय? जन्म आणि मृत्यू नाही तो. अमर, निराश, थंड, विलोभनीय, झपाटलेला. बघा जन्मही नाही आणि मृत्यूही नाही. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा बरं का, जन्मही नाही आणि मृत्यू सुद्धा नाही. उत्तर काय आहे? तो अमर आहे, त्याला मृत्यू नाही, जन्म नाही, अमर. मुलांचा गट काय म्हणणार आम्ही याला? बघा बरं, समूह, जमाव, बालवृंद, गणपती, मंडप, मुलांचा गट आहे, त्याला आम्ही काय म्हणतो? समूहदर्शक शब्द आहे हा. सतरा नंबरचा प्रश्न आहे तुमच्या समोर. लहान मुलं आहे ना एकत्र आले त्याला बालकवृंद म्हणणार आम्ही. मोठ्या माणसांचा जमाव असू शकतो, लहान मुलं आले, बालक एकत्र आले. थोडा प्रश्न थोडा फसवणार आहे, काही जणांचा या ठिकाणी चुकू शकता. आता थोडा थोडं मध्ये घुसलो आपण. ओके, चलो पुढे. सिंहासारखा शूर यासाठीचा अलंकारिक शब्द बघा, हा टाईप आलेला आहे बरं I B P S ला. अलंकारिक शब्द काय? सिंहवीर, सिंह गर्जना, सिंहरूपी, सिंहाकृती, सिंहमुखी, सिंहासारखा जो शूर आहे त्याला आम्ही काय म्हणणार? अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, बघा बरं, उत्तर द्यावं लागेल, उत्तर आलं पाहिजे. सिंहासारखा जो शूर आहे त्याला आम्ही सिंहरूपी असं म्हणणार. हा फसवणार आहे, हा प्रश्न फसवतो. सिंहरूपी तरी तुमच्यातलं बऱ्याच जणांचं बरोबर येतंय. प्रियंकाजी, मंगला, दिलीप, मनीषा, विशाल, अश्विनी, प्रजा, आरती, काजल, दिनेश, शंभूराज देतायत उत्तर. सोमेशजी, सुदामजी, विष्णूजी, ओमजी, प्रीती, प्रिया, सोनू. कमेंट्स फास्ट याचा अर्थ तुम्हाला कळतंय आणि तुमच्या पद्धतीने आहे, तुमचा अभ्यास काहीतरी झालेला आहे हे दर्शवणार आहे. आनंदाच्या भरामध्ये नाचणं याला आम्ही काय म्हणतोय, त्यासाठी वाक्प्रचार कोणता? बघा बरं, हाती चंद्र लागणे, कानाला खडा लावणे, गाढ झोपणे, कानाकोपरा फडफडणे, तलम हवा होणे. आता काय झालंय? आनंद, तुमचं सिलेक्शन झालंय आणि मग तुम्ही नाचायला लागलात. एकोणीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. असं जेव्हा आम्ही आनंदाच्या भरात नाचतो तेव्हा आमच्या हाती चंद्र लागलाय असं आम्हाला होतं. हाती चंद्र लागणे असं आम्हाला होतं. बघा मी पुढे जातो. खालीलपैकी कोणता शब्द शुद्ध आहे? अब्दुल्ला, अब्ज, अब्दुल, अफजल, अब्दाल. बघा शुद्ध शब्दांवर प्रश्न आहे. आता पुढचं सेशन मी एक जीके वर घेणार आहे, एक बुद्धिमत्तेवर घेणार आहे, एक इंग्लिशवर घेणार आहे. अजून राऊंड चालू राहणार. तुम्हाला याच्या आधीचे सुद्धा टेस्ट पेपर भेटतील, नोट्स भेटतील, सगळं भेटेल पीडीएफ स्वरूपात. खूप सारे जण जॉईन झाले मागच्या दोन दिवसामध्ये. सध्या ऑफर चालू आहे, ऑफ हंड्रेड हा कुपन कोड आहे आणि फीस फार कमी आहे. तुम्ही इतर मार्केटमध्ये गेले तर तुम्हाला स्वतंत्र यावर फार कमी कोर्सेस भेटतील आणि या क्वालिटीचे, या दर्जाची इतके जास्त लेक्चर असलेले कोर्स भेटणार नाही. शंभर रुपये तुम्हाला आणखी कमी होणार आहे. तुम्ही आज उद्या एक दोन दिवसामध्ये पटकन जॉईन करून घेतलं तर तुमचा अभ्यास सुरू होऊन जाईल. आणि ॲपला ऍडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला जो नंबर दिलेला आहे आपण त्या नंबरला किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे त्या नंबरला तुमची स्क्रीनशॉट पाठवून द्यायची. तुम्हाला सगळ्या नोट्स पीडीएफ स्वरूपात भेटतील. त्या ठिकाणी काही टॉपिक वाईज टेस्ट भेटतील. गणित बुद्धिमत्तेच्या नोट्स ज्या आहेत त्या ॲपमध्ये तुम्हाला पीडीएफ स्वरूपात अवेलेबल आहे, डाउनलोड करता येतील, प्रिंटही काढता येईल. वीस नंबरचा प्रश्न आहे, प्रत्येक पीडीएफची तुम्हाला प्रिंट काढता येईल. इथे ना अब्दुल्ला अब्दुल्ला पाहिजे, हे चुकलं, अब्दुल पाहिजे, हे चुकलंच आहे, अब्ज फक्त बरोबर आहे. नदीच्या काठी वसलेलं गाव याला आम्ही काय म्हणतोय? ग्राम, नगर, तीर्थक्षेत्र, समुद्रकिनारा, गावतळ. नदीच्या काठी वसलेलं गाव. एकवीस नंबरचा प्रश्न, नदी काठावर वसलेल्या गावाला आम्ही काय म्हणतोय? उत्तर द्यावं लागेल. बघा, ग्राम तर जनरल आहे, नगर शहरी भाग आहे, तीर्थक्षेत्र नदीच्या काठावर जे वसतं का त्याला तीर्थक्षेत्र म्हणतो. समुद्रकिनारा हे तर येणार नाही, हे फसवणार आहे, हा प्रश्नच फसवतो. नदीच्या काठावर वसतंय तीर्थक्षेत्र आम्ही त्याला म्हणतोय. सूर्यासारखा तेजस्वी याला काय म्हणणार? अलंकारिक आहे. सूर्यपुत्र, तेजस्वी पुत्र, तेजपुंज, सूर्यमुखी, सूर्यकांत, सूर्यासारखा तेजस्वी, त्याला कोणता शब्द आहे? बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर आलं पाहिजे. तेजस्वी आहे तेजपुंज, सूर्यासारखा तेजस्वी, त्याला आम्ही तेजपुंज असं म्हणतोय. लक्षात ठेवा. पुढे जातो. तोंड दाबून बुक्क्यांचा मार, या वाक्प्रचाराचा अर्थ बघा, तोंड दाबून बुक्क्यांचा मार, मोकळा संवाद, गुपचूप शिक्षा, स्नेहाने बोलणे, हात मिळवणी करणे, यश मिळवणे, तोंड दाबून बुक्क्यांचा मार. हा जनरल आपल्या म्हणजे बोलण्यामध्ये सुद्धा येतो हा वाक्प्रचार. तेवीस नंबरचा प्रश्न आहे. काय करतो? गुपचूप शिक्षा देणे, एखाद्याला वरून दाखवायचं की अरे ओके चाललंय याचं, मस्त आहे, मजेत आहे, कोपऱ्यात घ्यायचा आणि हाणायचा, ओके असं म्हणू आपण. पुढे जातोय. कोणता शब्द अशुद्ध आहे? अंधार, प्रकाश, उद्गार, कृती, उद्धार, एकच चुकीचा, इतर सगळं बरोबर आहे. चोवीस नंबरचा प्रश्न आहे. माझ्या आधी तुमचं उत्तर पाहिजे मला, व्यवस्थित वाचा, उत्तर जमेल. बघा काय म्हणतोय. अंधार तर काही विषय का? प्रकाश कानामात्रच नाहीये. उद्गार इथे ग आहे, कृती बरोबर आहे, उद्धार नाही इथे असं पाहिजे, उद्धार, उद्धार असा पाहिजे तो, ते उग उग उगधार येते किंवा असं पाहिजे उद्धार, ध चा घ केला होता इथे, इथे ई मध्ये घोळ झालाय. खूप रडणे, धिंगाणा घालणे, फुकाचा हट्ट करणे, ओक्षी गोक्षी रडणे, उडी मारणे, कान धरून बसणे, खूप रडणे म्हणजे काय?
पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खूप रडण्याला आम्ही काय म्हणतोय? उत्तर द्यावं लागेल, उत्तर देता आलं पाहिजे. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. ओक्साबोक्शी रडणे, खूप जास्त रडणे, त्याला आम्ही ओक्साबोक्शी रडणे असं म्हणतोय. कोणते विरामचिन्ह वाक्य पूर्ण झाल्यावर वापरतात? बघा, वाक्य पूर्ण झालंय आणि मग वापरायचं ते विरामचिन्ह. स्वल्प विराम, प्रश्नवाचक चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, पूर्ण विराम, अवतरण चिन्ह वाक्याच्या शेवटी वापरतो आम्ही जनरली. आता मी या ठिकाणी तुम्हाला म्हटलो, एखादं वाक्य म्हटलं, तो शाळेत जातो, जातोच्या शेवटी काय येईल? त्याला आम्ही पूर्ण विराम असं म्हणतो मराठीमध्ये. इंग्लिशमध्ये त्याला आम्ही फुल स्टॉप असं म्हणतोय. उत्तर डी आलं पाहिजे, सगळ्यांचंच आलं पाहिजे, हे चुकवून चालणार नाही. ओके, मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एखादी गोष्ट विसरून टाकणे. बघा, एखादी गोष्ट विसरून टाकणे म्हणजे काय? विसरून जातो आपण. तोंड फिरवणे, विसरून जाणे, ढवळाढवळ करणे, पाणी सोडणे, फरफटणे, हे जनरली आहे एकदम. याचे तुमचे ना पंचवीस पैकी आठ दहा प्रश्न आहे ना याच्यावर शब्दांवरच असणार आहे वेगवेगळ्या. म्हणजे तुमचे वीस गुण किमान तुमचे शब्दसंग्रहावर पक्के होणार या ठिकाणचे तरी, आणि तुम्ही ते केले पाहिजे असं मला वाटतं. सत्तावीस नंबरचा प्रश्न करचे, सत्तावीस नंबरचा प्रश्न काय म्हणतो आपण? एखादी गोष्ट विसरून जातो आपण, पाणी सोडतो तिच्यावरती, चला हे नाही तर नाही, हा पाणी सोडणं, शुद्ध शब्द शांती त्याच्यावर, पण शांती करायची असते यांना, म्हणजे काही भूत बाधा झाली शांती केली का कोणी, हे असं या ठिकाणी या पद्धतीचं, किंवा रस्व हा वरती अर्धचंद्राकार वगैरे, किंवा हे ते हिंदीमधला अनुकार. पुढे जातो मी. फळांची दुकानं, याला काय म्हणतो आम्ही? नंबरचा प्रश्न आहे फळांची दुकानं. बघा, उत्तर देता आलं पाहिजे. दुकानं, त्याला आम्ही फळ विक्रेता असं म्हणतो. खरं म्हणजे फळांची दुकानं घेऊन जे बसलेले असतात ते फळ विक्रेते असतात. प्रश्न उत्तर ए नंबरचा आहे. मी पुढे जातोय. शांत डोक्याने विचार करणे. बघा, शांत डोक्याने आपण विचार करतोय, त्याला आम्ही काय म्हणतो? विचारांची शर्यत असते, थंड डोक्याने विचार करणे म्हणतो, डोके फिरवणे म्हणतो, भरकटणे म्हणतो, उड्या मारणे म्हणतो. उड्या मारून जमेल का? नाही. शांत मनी असू द्यावे समाधान, आणि ते मग समाधान असेल की शांत चित्त असतं. तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शांत डोक्याने म्हणजे थंड डोक्याने, थंड, गरम नाही. गरम झाले खेळ बिघडणार. डोंगरा एवढे काम, अलंकारिक शब्द. बघा, आता तुमची परीक्षा एका महिन्यावर आली आणि तुम्हाला सगळा सिलेबस कव्हर करायचा. तुम्ही काय म्हणणार, अरे काय डोंगरा एवढं काम आहे माझ्यासमोर, डोंगरा एवढं काम. बघा, एकतीस नंबरचा प्रश्न आहे. डोंगरा समान, डोंगरा सारखा, पर्वत सदृश, हिमालयीन उंचवटा. अलंकारिक शब्द फसवणारे असतात ना, हे दिसतात सोपे, असतातही सोपे, पण रिव्हिजन नसली तर मार्क्स जाऊ शकतात तिथे. पर्वता सदृश, पर्वत सदृश एवढं काम आहे, त्याला शब्द काय? पर्वत सदृश. काय म्हणतो आम्ही याला? लहान मुलांना शिक्षण देणार शाळा, गुरुकुल, बालवाडी, विद्यापीठ, आश्रम. शिक्षण सगळ्या ठिकाणी भेटतंय, पण लहान मुलांचं शिक्षण कुठे भेटतं? बत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शाळेमध्ये तर लहानांना मोठ्यांना सगळ्यांना भेटतं, गुरुकुलात सुद्धा तेच, विद्यापीठ तर मुलांसाठी, आश्रम लहान मोठे सगळ्यांसाठी, पण बालकांसाठी बालवाडी, बालवाडी, अंगणवाडी असं आपण म्हणूया बालकांसाठी. पुढे एका वाक्यामध्ये दुसरं वाक्य समाविष्ट करण्यासाठी जे चिन्ह वापरलं जातं ते कोणतं? बघा, एका वाक्यात दुसरं वाक्य समाविष्ट करायचं, काय म्हणणार आम्ही त्याला? स्वल्पविराम, अवतरण चिन्ह, कोष्टक, पूर्णविराम, प्रश्नचिन्ह. बघा, एका वाक्यामध्ये दुसरं वाक्य आम्हाला मिक्स करायचं आहे, कोणतं चिन्ह आम्ही वापरणार? तेहतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा बघा काय अवतरण चिन्ह, स्वल्पविराम. स्वल्पविराम म्हणजे काय काम आहे? अवतरण म्हणजे अशा पद्धतीने कोष्टक, पूर्णविराम, प्रश्नचिन्ह. बघा, प्रश्नचिन्ह येणार नाही, पूर्णविराम येणार नाही, स्वल्पविराम येणार नाही. एक वाक्य त्याच्यात दुसरं वाक्य समाविष्ट करायचं असेल अवतरण चिन्ह. हो, आम्ही बोलतोय, तो म्हणाला की मी उद्या येईल, ते जे की मी उद्या येईल त्याचं म्हणणं जे आहे का ते आम्ही अवतरण चिन्हाने त्या ठिकाणी त्याच्यात टाकत असतो. पण सर तोंडचं वाक्यामध्ये घालतोय ना, ते अवतरण चिन्हाने त्या ठिकाणी टाकलं जातं. लक्षात ठेवा, मी पुढे जातोय. कोणता वाक्प्रचार? फुकट श्रम करणे यासाठी. बघा, फुकट श्रम करणे, पाणी ओतणे, वाऱ्यावर बोलणे, ढवळाढवळ करणे, उड्या मारणे, डोके खाणे. फुकट श्रम करणे म्हणजे काय? तुम्हाला आम्ही विकतचे श्रम करतो, पगार घेतो किंवा आम्हाला घ्यायचा आहे. चौतीस नंबरचा प्रश्न, पण मग असं फुकट कोणी करत असेल तर? वाऱ्यावर बोलणे, ढवळाढवळ करणे, उड्या मारणे, डोके खाणे येणारच नाही. पाणी ओतणे म्हणजे काय? एखादं काहीतरी देणार होतो मला, पण नाही भेटलंय, त्याचा मोबदला भेटला नाही, तुम्ही त्या मोबदल्यावर पाणी ओतलं, तुमच्या कष्टावर पाणी ओतलं जाणं म्हणजे फुकटात गेले ना ते श्रम, पाणी ओतणं आहे. हा वाक्प्रचार विचारला गेला याच्या आधी सुद्धा. पुढे जातो. भरपूर शिकलेला शिकलेला बघा, आज्ञ, ज्ञानी, कुचकामी, धांदरट, ढोंगी, तिथे ऑप्शन जेवढे सोपे. शिकलेल्याला आम्ही कुचकामी म्हणणार नाही, ढोंगी म्हणणार नाही, धांदरट म्हणणार नाही. आज्ञ की ज्ञानी, आज्ञ म्हणजे अज्ञानी, ते तर येणार नाही. राहिला विषय एकच, ज्ञानी. भरपूर शिकलेला आहे तो ज्ञानी. ओके, पुढे किती सुंदर हे वाक्य कोणत्या विरामचिन्हाने संपतं बघा, किती सुंदर. इथे दिले पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नचिन्ह, उद्गारवाचक चिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह, ते प्रत्येक चिन्हाला नाव या. छत्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. तुमचं म्हणणं काय, कशाने संपलंय?
बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे. आता काही जण म्हणतील हे डबल इन्व्हर्टेड कॉमाने संपलं, पण नाही बरं, हे वाक्य इथे संपलंय, इथे याने संपलंय. अवतरण हे जे आहे ना, उद्गारवाचक चिन्ह, त्याने हे वाक्य संपलेले फसवणार आहे मला माहिती. अत्यंत मोठं नुकसान, फुकटचा त्रास, नुकसानात जाणे, नुसती उठाठेव, गाढ झोप, तोंडावर आपटणे, अत्यंत मोठं नुकसान होणे, याला आम्ही काय म्हणतोय? सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. बघा काय गड्या, नेटवर्कचा थोडा इश्यू येतोय का? दिसतंय का? चुकीचं नेटवर्क हे झालं होतं थोडंसं, माफी असावी. वायफाय ऐवजी मोबाईलचं नेटवर्क कनेक्ट झाल्यामुळे थोडासा घोळ झाला मला वाटतं. आता दिसत असेल व्यवस्थित. चलो, मोठं नुकसान होणं म्हणजे काय? तोंडावर आपटणे म्हणतो आपण त्याला. बघा सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, तोंडावर आपटणे, मोठं नुकसान होणे. ओके, आता इथे आपल्याला फुकटचा त्रास, नुसती उठाठेव हे होणे, नुकसानात जाणे असं वाटू शकतं. हाही तसा चुकीचा नाही आणि हाही चुकीचा नाही. खरं जर बघितलं ना, हा असा प्रश्न कॅन्सलही करावा लागू शकतो. हे सुद्धा त्याचाच अर्थ तो होतोय, पण इथे मला डी ई नंबर जास्त बरोबर वाटतं. घड्याळातील काट्यांची गती हे कशाचं प्रतीक आहे? बघा, घड्याळातील काट्यांची गती, गती, उद्गार, प्रकाश, युद्ध, विश्रांती. बघा थोडं वेगळं आहे, उत्तर जमलं पाहिजे. अडतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, बघा बरं का. अडतीस नंबरचा प्रश्न आहे, तुमचं उत्तर काय? आता कशाचं प्रतीक? घड्याळातील काटे, ती जी गती आहे ती गतीचंच प्रतीक आहे ना, इथे काही वेगळं काही नाही येणार आहे. हे गतीचे. पुढे कोणतं शुद्ध वाक्य आहे? बघा, शुद्ध वाक्य कोणते? मी शाळेत चाललो आहे, मी शाळेला चाललो आहे, मी शाळेस चाललो आहे, मी शाळेत चाललो आहात, मी शाळेत चाले. बघा बरं, शुद्ध काय? एकच शुद्ध आहे. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, चुकणार नाही. मी शाळेत चाललो आहे, सरळ सरळ विधान आहे. आणि असे प्रश्न येतात, टीसीएस ला येतात, आयबीपीएस ला सुद्धा येतात. पुढे जातो. पडद्यामागे चालणारं षडयंत्र याला आम्ही काय म्हणतो? त्याच्यासाठी शब्द कोणता आहे? बघा, पडद्यामागे चालणारं षडयंत्र.
कट, सल्ला, संवाद, साक्षात्कार, ऐक्य. पडद्यामागे कोणीतरी काहीतरी कट कारस्थान करतो आहे. चाळीस नंबरचा प्रश्न आमच्या समोर आहे, त्याला आम्ही कटच म्हणणार. काय म्हणणार त्याला आम्ही? कट म्हणणार. पडद्यामागे जे चालतं आहे षडयंत्र त्याला कट असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, चाळीस प्रश्न आपण घेतले आणि निश्चितपणे हे जे चाळीस प्रश्न आहे हे तुम्हाला पुढे घेऊन जातील तुमच्या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये. आता हे गट ड भरतीला अनुषंगाने या ठिकाणी ही आजची टेस्ट बनवलेली होती आणि निश्चितपणे याचा तुम्हाला फायदा होईल. चला, सकाळी आपण पुन्हा भेटणार आहोत. सकाळचं जे आपलं सेशन आहे, चला अश्विनी चव्हाण ताई यांनी चाळीस पैकी सदोतीस यांचे बरोबर आले. पिंटू बोरशेजी चाळीस पैकी छत्तीस म्हणतायत. हे चांगले, जे जे विद्यार्थी मित्र स्वतःच मूल्यांकन करतायत स्वतःच, ते स्वतःला पुढे घेऊन जात आहेत, लक्षात ठेवा. पवनजी पस्तीस बरोबर म्हणतायत. काजलताई एकोणचाळीस, वाव भारी आहे. प्रीतीजी पेपर कोणता सब्जेक्ट किती मार्क्सला आहे त्याचं मी सिलेबसवर तुम्हाला हे केलं आहे. निकिताजी रोज दहा वाजता क्लास होतो. क्यूट गर्ल अडतीस बरोबर आले. मंगलाजी यांचे पस्तीस आले. प्रजाजी पस्तीस प्लस म्हणताय. विशालजी तीस, पूजा अडतीस, आरती अडतीस, राम पस्तीस. ज्यांचे पस्तीस प्लस येत आहेत त्यांचं एकदम म्हणजे ट्रॅक योग्य आहे. वैशालीजी छत्तीस, सोनू एकोणतीस, सुदाम पस्तीस, राम सदोतीस, बेस्ट. चला उद्या आपण एक सेशन घेऊ, तुम्हाला मार्क्स मोजत राहायचे. सकाळी एक आपलं सेशन होईल. सकाळचं सेशन आहे ना आपलं, म्हणजे म्हणायला टी आय टी असेल बरं का, पण त्या टी आय टी मध्ये ना आपण आरोग्यशास्त्रावरचे प्रश्न येणार आहे. टी आय टी आले आरोग्य, आणि आरोग्य आहे ना तुम्हाला मुख्य सेविकेचा पेपर असू द्या, मुद्रांक शुल्काचा असू द्या, इतर ग्रामसेवक कोणत्याही ठिकाणी आरोग्यशास्त्रावर तुम्हाला प्रश्न येतात. त्याच्यामुळे सकाळचं सेशन एक साडेआठच्या दरम्यान आपण घेऊ. त्याला जर तुम्ही जॉईन झालात तर ते पन्नास प्रश्न असणार आहे, लाईव्ह घेणार आहे मी, त्याचाही तुम्हाला फायदा होईल. चला थांबूया या ठिकाणी, धन्यवाद.